पर्वती विधानसभा मतदारसंघामध्ये उमेदवार अशफाक मोमीन यांनी घरोघरी संपर्कावर भर दिला असून या भेटींमध्ये मतदारसंघातील प्रतितयश व्यक्तींच्या भेटीगाठी घेऊन ते मतदानाचं आवाहन करत आहेत. त्याला नागरिकांकडून देखील उत्स्फूर्त आणि सकारात्मक प्रतिसाद मिळत असून अशफाक भाई तुमचा विजय नक्कीच आहे, आम्ही देखील जास्तीत जास्त मतदानासाठी प्रयत्न करत आहोत अशा भावना व्यक्त होत आहेत. विधानसभा निवडणुकीला आता एक आठवडा बाकी आहे. मतदानाचा टक्का वाढवण्यासाठी जास्तीत जास्त नागरिकांमध्ये पोहोचण्यासाठी पर्वती मतदारसंघातील अपक्ष उमेदवार अशफाक मोमीन यांनी घरोघरी संपर्कावर भर दिलाय. बुधवारी प्रभाग क्रमांक छत्तीस मार्केट यार्ड लोअर इंदिरानगर मधील प्रथितयश व्यक्तींच्या घरी भेटी घेऊन मतदानाचे आवाहन करत आहे. या भेटीमुळे नागरिकांमध्ये देखील उत्साहाचं वातावरण आहे. प्रत्येक भेटीमध्ये अशफाकभाई मोमीन यांचे अतिशय उत्साहानं स्वागत होत आहे. पर्वती मतदारसंघामध्ये अनेक वर्ष सातत्यानं समर्पित लोकसेवा आणि विविध विकास कामांमुळे नागरिकही समाधानी असून मतदारसंघामध्ये व्यापक जनसमर्थन मिळत आहे. त्यामुळेच भाई तुमचा विजय पक्का आहे, आमच्या शुभेच्छा तुमच्या सोबत आहेतच. ही निवडणूक जनतेनेच हाती घेतली असून आम्ही सर्वजण तुमच्यासाठी रस्त्यावर उतरून काम करत आहोत अशी भावना मार्केट यार्डमधील लोअर इंदिरानगर जवळील रहिवाशांनी यावेळी व्यक्त केली आहे.